EDUCATIONAL INFO या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला गणित व विज्ञान विषयाचा फ्री कंटेंट असलेली KHAN ACADEMY आणि या खान अकॅडमीवरती शाळा साईनअप कशी करावी, पासवर्ड कसा तयार करावा, त्याचबरोबर वर्ग कसे तयार करावेत व प्रत्येक वर्गातील विद्यार्थी कसे ॲड करावेत आणि त्या विद्यार्थ्यांना वैयक्तिक त्यांचा युजरनेम आणि पासवर्ड कसा क्रिएट करावा याची सविस्तर माहिती या व्हिडिओमधून आपल्याला बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओला वेळ न करता आपण सुरुवात करतोय. <clears throat> सर्वप्रथम तुम्हाला गुगल क्रोममध्ये यायचं आहे आणि गुगल क्रोममध्ये आल्यानंतर इथे तुम्ही KHAN ACADEMY असं टाईप करा. KHAN ACADEMY टाईप केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम KHAN ACADEMY ही लिंक ओपन झालेली दिसेल. या लिंकवरती क्लिक करा. तर इथे तुम्हाला साईनअप नावाची टॅब दिसते. या साईनअप नावाच्या टॅबवरती क्लिक करा. इथे आपण KHAN ACADEMY जॉईन करण्यासाठी विद्यार्थी, शिक्षक, आई-वडील असे तीन ऑप्शन दिसतात. इथे आपण काय करतोय, शिक्षक या टॅबवरती क्लिक करतोय. शिक्षक या टॅबवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला विचारलं जाईल गुगल वापरून सुरू करा. इथे खाली सर्वात शेवटचा जो ऑप्शन आहे ईमेल वापरून साईनअप करा, या टॅबवरती क्लिक करा. या टॅबवरती क्लिक केल्यानंतर इथे तुमचा ईमेल I D टाकायचा आहे. या टॅबवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे. ईमेल ॲड्रेस अचूक टाका, कारण यानंतर तुम्हाला हा ईमेल पासवर्ड रिसेट करण्यासाठी उपयोगी पडणार आहे. ईमेल ॲड्रेस टाकल्यानंतर इथे तुमचं नाव टाका, इथे आडनाव टाका आणि पासवर्ड तयार करा. आता इथे मी पासवर्ड तयार करतोय. साईनअप व्हायचं आहे. साईनअप झाल्यानंतर इथे हा पासवर्ड मी सेव्ह करून ठेवतो. लक्षात ठेवा, यानंतर तुम्हाला लगेचच इकडे उजव्या बाजूला एक ऑप्शन दिसतो तुमची शाळा जोडा. स्टेप बाय स्टेप सांगतोय, त्याप्रमाणे तुम्ही कृती करा. ओके, इथे तुमची शाळा जोडा या ऑप्शनवरती क्लिक करा. या ठिकाणी स्टेट निवडा. इथे मी महाराष्ट्र सिलेक्ट करतोय. नंतर जिल्हा निवडा. तुमचा जो जिल्हा असेल तो अचूक जिल्हा निवडा. यानंतर ब्लॉक निवडा. ब्लॉक निवडल्यानंतर तुमच्या तालुक्यातील सर्व शाळा इथे दिसतील. ओके, तर इथून तुमची शाळा सिलेक्ट करा. इथून मी माझी शाळा अचूक सिलेक्ट करतोय. शाळा सिलेक्ट केल्यानंतर इथे जतन करा नावाचा ऑप्शन आहे. या जतन करा ऑप्शनवरती क्लिक करा. ओके, या ठिकाणी तुमची शाळा लॉग इन झालेली, तुमची शाळा जोडलेली दिसेल. ओके, तर शाळा जोडल्यानंतर लक्षात ठेवा, एका शिक्षकाचा एकाच वेळी या ठिकाणी अकाउंट तयार होणार आहे, त्यामुळे I D आणि पासवर्ड हे तुम्ही नीट तयार करा. यानंतर स्टेप्स थ्री आहे, ठिकाणी आपल्याला वर्ग तयार करायचे आहे. आता आपण साइनअप केलं, त्याच्यानंतर शाळा जोडली, आता वर्ग तयार करायचे आहेत. वर्ग तयार करत असताना स्टेप्स थ्री आपण करतोय. विज्ञान हा विषय सहावी ते दहावीसाठी आहे, तर गणित हा विषय पहिली ते दहावीसाठी आहे. आपण ज्याच्या पहिली ते चौथीपर्यंत शाळा असेल किंवा पाचवीपर्यंत शाळा असेल त्यांच्यासाठी फक्त गणित विषयाचा कंटेंट तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता यानंतर मी काय करतोय, जेवढे वर्ग तेवढे सर्व वर्ग आपल्याला ॲड करायचे आहेत. तो वर्ग तयार करणे या टॅबवरती टच करायचा आहे. यानंतर तुम्हाला इथे हा ऑप्शन येईल की तुम्ही शाळेच्या वतीने KHAN ACADEMY वापरणारे शिक्षक आहात का, तर इथे हा दुसरा पर्याय अजिबात निवडू नका. इथे तुम्हाला होय करणं गरजेचं आहे, अतिशय महत्त्वाचं आहे. ओके, इथे होय सिलेक्ट करा आणि नंतर जतन करा या टॅबवरती क्लिक करा. जतन करा या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पुढच्या पेजला आलेला आहात. इथे आता तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या वर्गाचे नाव समाविष्ट करा की हे नाव तुमच्या विद्यार्थ्यांना सुद्धा दिसेल. आता हे टाईप करताना उदाहरणार्थ वर्ग, विषय आणि वर्ष आपल्याला टाकायचं आहे. वर्ग, विषय आणि वर्ष. आता इथे मी टाईप करतोय, वर्ग आहे माझा पहिली, म्हणून मी इथे टाईप करतोय क्लास फर्स्ट. ओके, त्याच्यानंतर विषय आहे गणित, आणि वर्ष आहे दोन हजार पंचवीस सव्वीस. ओके, वर्ग, विषय आणि वर्ष सिलेक्ट केलं. याच्यानंतर तुम्हाला इथे पुढे अशा पद्धतीची टॅब दिसते, या टॅबवरती क्लिक करायचं आहे. या टॅबवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या पहिलीसाठी इयत्ता पहिली मराठी नवीन कोर्स या पहिल्या चेकबॉक्सवरती क्लिक करा, म्हणजे तो अभ्यासक्रम आपण सिलेक्ट करतोय आणि इथे पुढे या टॅबवरती क्लिक करा. ओके, आता डायरेक्ट तुम्ही इथे तुमच्या विद्यार्थ्यांचे खाते तयार करू शकता. ओके, तर या ठिकाणी तुम्ही विद्यार्थ्यांचे खाते तयार करा या टॅबवरती क्लिक करा. इथे तुमच्या शाळेतील विद्यार्थ्याचं नाव टाकायचं आहे. आता इथे मी विद्यार्थ्याचं नाव टाकतोय इयत्ता पहिलीतल्या. विद्यार्थ्याचं नाव टाकल्यानंतर पुढे बाय डिफॉल्ट त्या विद्यार्थ्याचा युजर नेम इथे क्रिएट झालेला आपल्याला दिसेल. ओके, तर हा विद्यार्थी टाईप झाल्यानंतर आता मी इथे नमुना दाखल फक्त एकाच विद्यार्थ्याचं करतोय. तुम्हाला याच वर्गातील नवीन विद्यार्थी जोडायचा असेल तर खाली नवीन ओळ जोडा, इथे नवीन विद्यार्थी ॲड तुम्ही करू शकता. या टॅबवरती क्लिक केला की तुमच्या वर्गामध्ये एक दोन तीन असे पन्नास विद्यार्थी एकाखाली एक तुम्ही जोडू शकता आणि त्या विद्यार्थ्याचे युजर नेम हे बाय डिफॉल्ट तिथे लगेच क्रिएट होतात. हे पूर्ण नाव नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, विद्यार्थ्याचं नाव आडनाव टाकलं तरीसुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम नाही. ओके, तर आपण इथे पुढे या टॅबवरती क्लिक करतोय. पुढे या टॅबवरती क्लिक केल्यानंतर इथे बघा विद्यार्थ्याचे नाव, युजर नेम आणि ते विद्यार्थ्याचा पासवर्ड दिलेला आहे. पासवर्डसुद्धा बाय डिफॉल्ट आलेला आहे. तर हा पासवर्ड आपल्याला लक्षात राहील अशा पद्धतीनं आपण छोटासा करून घेऊया की जेणेकरून विद्यार्थ्यांना तो लक्षात पण ठेवता येईल. आणि हा वर्गासाठी पासवर्ड तयार के-, केलेला आहे. पासवर्ड तयार केल्यानंतर इथे नवीन अकाउंट तयार करा या टॅबवरती क्लिक करा. बघा आता नवीन अकाउंट हे लक्षात ठेवा, तुमच्या विद्यार्थ्यांचे युजर नेम आणि पासवर्ड डाउनलोड करा अशा पद्धतीची खाली सी एस व्ही फाईल तुम्हाला इथे डाउनलोड करा म्हणून ऑप्शन आहे. तर हे C S V file download करा या ऑप्शनवरती क्लिक करा.
तुम्ही अकाउंट्स तयार केलेले आहात. आता इथे ही सी एस व्ही फाईल जी आहे डाउनलोड झालेली ती तुम्ही वैयक्तिक तुमच्या व्हॉट्सॲप अकाउंटला घेऊन ती तुम्ही पालकांना, त्या विद्यार्थ्याच्या पालकांना देऊ शकता. ओके, त्याच्यात विद्यार्थ्याचा लॉग इन I D आणि पासवर्ड आहे. ओके, ते काय मी तुम्हाला ते शो करत नाही. आता हे केल्यानंतर इथे पुढे हे आहे टॅब आहे, या टॅबवरती क्लिक करा. पुढे टॅबवरती क्लिक केल्यानंतर इथे बघा क्लास फर्स्ट मॅथमॅटिक्स दोन हजार पंचवीस सव्वीस कोर्स आहे, इयत्ता पहिली नवीन एम एच विद्यार्थी एक विद्यार्थी ते मी जोडलेला आहे. आता हे काम केल्यानंतर आता हा वर्ग तयार झाला बरोबर, पण हा वर्ग आपल्याला खान अकॅडमीला जोडला गेला पाहिजे. यासाठी इथे तीन आडवे डॉट दिसतात, या तीन आडव्या डॉटवरती क्लिक करायचं आहे. ओके, आणि खाली जो दोन नंबरचा ऑप्शन आहे खान अकॅडमी संलग्न असलेले शाळेला जोडा. ओके, तर या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे तुमची शाळेचं नाव बाय डिफॉल्ट येईल. वर्ग निवडा, हा विद्यार्थी इयत्ता पहिलीतला आहे, इयत्ता पहिली निवडा आणि हे जतन करा. ओके, आता तुमचं काम पूर्ण झालेलं आहे. इथे बघा, इथे ऑप्शन आला खान अकॅडमीला जोडलेला वर्ग. ओके, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आता आता इथे फक्त मी एकच वर्ग जोडलेला आहे. तुम्हाला इथं पहिलीनंतर इथे दुसरी वर्ग जोडायचा आहे, त्यावेळी नवीन वर्ग जोडा या टॅबवरती क्लिक करा आणि जसं आपण इयत्ता पहिलीची प्रोसेस केली त्याचप्रमाणे इयत्ता दुसरीची प्रोसेस करा. दुसरीतील वर्गात दुसरीच्या वर्गातील जेवढे विद्यार्थी आहेत तेवढे विद्यार्थी आपण इथे जोडू शकतो. ओके, ठीक आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि यातूनही काही तुमच्या शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला टाकायला विसरू नका. ओके, thank you, धन्यवाद.